नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा दिवटा mangesh surve. मित्रांनो, या मागच्या 2 महिन्यामध्ये जे राजकारण तापलं आहे हिंदी विरुद्ध मराठी या अनुषंगाने CBSE pattern आणि SSC pattern या विषयाचा मी बरेचसे व्हिडिओ बघितले सोशल मीडियावरती आणि विकिपीडियावर पण त्याचं मी विकिपीडियावर सुद्धा मी त्याचं थोडंसं अध्ययन केलं आणि समजलं की 1962पासनं आपल्या देशामध्ये CBSE पॅटर्नचा अभ्यासक्रम चालू आहे. आता CBSE pattern म्हणजे कुठला अभ्यासक्रम, तर सेंट्रल बोर्ड सेकंडरी एज्युकेशन हा अभ्यासक्रम प्रत्येक राज्यामध्ये चालवला जातो. याच्यामध्ये इंग्रजी, हिंदी, सामान्य ज्ञान, पर्यावरण आणि गणित हे 5 विषय शिकवले जातात आणि हे विषय लहान मुलांना पहिलीपासून कंपल्सरी आहेत. ओके. आता SSC board म्हणजे कोणतं बोर्ड? जे बोर्ड आपलं महाराष्ट्र राज्य सरकार चालवतं ते बोर्ड SSC board. याच्यामध्ये सर्व विषय मराठीमध्ये असतात, त्याच्यामध्ये राज्यभाषा मराठी हे पण असते. आता फरक एवढाच आहे, यावर्षी आपल्या राज्य सरकारने महाराष्ट्राच्या CBSE pattern राबवायचा प्रयत्न केला होता आणि ह्याच्यामध्ये मराठी भाषा फक्त ॲडिशनल टाकली होती. म्हणजे पहिलीपासनं आमच्या मुलांना CBSE पॅटर्नवरती अभ्यासक्रम लागू पडला असता. याचा फायदा असा झाला असता की मराठी भाषा त्यांना होतीच, पण त्याचबरोबर बाकीचे विषय पण त्यांना कंपल्सरी पहिलीपासून शिकायला भेटले असते मराठी मुलांना. ओके. याचा फायदा हा झाला असता की मोठ्या मोठ्या स्पर्धा परीक्षा ज्या होतात पुढे पुढे भविष्यामध्ये, नीटच्या परीक्षा वगैरे ज्या आहेत त्या या परीक्षा CBSE पॅटर्नच्या धर्तीवरती राबवल्या जातात, बरोबर. आता काही राजकारण्यांनी राजकारण करून सरकारला हा निर्णय मागे घ्यायला लावला. या लोकांचं असं म्हणणं की सरकार हिंदी भाषा मराठी मुलांवर थोपवते आणि म्हणून या लोकांनी राजकारण करून सरकारच्या विरोधात उग्र आंदोलन करून सरकारला ह्या गोष्टी म्हणजे CBSE pattern राबवू नये असं करायला भाग पाडलं. त्याच्यामुळे नुकसान झालं कोणाचं? सरकारचं नुकसान त्यात काही झालं नाही. सरकार बघत चांगलं करायसाठी. सरकारचा उद्देश हा होता की मराठी मुलांना कॉम्पिटिशन उतरण्यासाठी CBSE pattern राबवायची गरज होती, कारण ऑलरेडी CBSE pattern हा राबवतो कोण? केंद्र सरकार राबवतं. ओके. आणि याचा उद्देश हा होता की मराठी मुलांनी बाकीच्या मुलांच्या तुलनेत मागे राहू नये, हा त्यामागचा उद्देश होता. परंतु धूर्त राजकारण्यांनी राजकारण करून सरकारला असं करायला अडवलं. आता आणि त्याला आम्ही मराठी लोकांनी सुद्धा ह्या गोष्टीला सपोर्ट केला या राजकारणाच्या लोकांना. त्याच्यामुळे आता हे विषय पहिलेपासनं लहान मुलांना शिकवले गेले असते तर काय झालं असतं की आमची मुलंसुद्धा CBSE पॅटर्नचा अभ्यासक्रम राबवून आमची मुलं कॉम्पिटिशनमध्ये उतरून सगळ्यांच्या बरोबर लेवलला गेली असती. आता विषय असा होणार आहे की जी मुलं ऑलरेडी आपल्या राज्यामध्ये CBSE pattern चालू आहेच, म्हणजे नवोदय विद्यालय, केंद्रीय विद्यालय ही त्यांची काही नावं आहेत, तर ही या शाळांमध्ये जी मुलं शिकतात ती मुलं SSC बोर्डातनं शिकणाऱ्या मुलांपेक्षा जास्त पुढे लवकर जाऊ शकतात कॉम्पिटिशनच्या बाबतीमध्ये आणि सगळ्या बाबतीमध्ये. ओके. तर हा विषय त्याच्यामध्ये येतो.
आता सरकारने निर्णय असा ह्यासाठी घेतला होता की ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत, ज्या पंचायत समिती शाळा आहेत, या शाळांमध्ये सरकार हा अभ्यासक्रम राबवणार होतं. ह्याचं कारण म्हणजे एवढंच होतं की ह्या शाळांमधली पटसंख्या कमी होत होती. आता सरकारने आणि बहुतेक लोक आपल्या ह्या शाळांमधनं पोरांना काढून खाजगी शाळेत टाकत होते किंवा केंद्रीय शाळेत टाकत होते, ज्याला आपण म्हणतो CBSE शाळेमध्ये. आता ही पटसंख्या कमी कर, ही ह्या ज्या शाळा आहेत, सरकारच्या ज्या शाळा चालू होतात, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या ज्या शाळा सरकार चालवत होतं, याची पटसंख्या जर वाढली असती तर ऑलरेडी सरकारी शाळा बंद पडल्या नसत्या. परंतु आता आमच्याच लोकांनी या गोष्टीला विरोध केल्यामुळे आता भविष्यामध्ये सरकारी शाळा बंद व्हायची भीती आहे. ओके, म्हणजे आम्हीच मराठी माणसांनी आपल्याच मुलांच्या भविष्यावरती जोरात लात मारून घेतले आपल्याच पायाने. ओके, आणि आम्हीच आमच्या मराठी मुलांचं आयुष्य आणि भविष्याची वाट लावून टाकले कुठल्या पण प्रकारचा अभ्यास न करता. त्याच्यामुळे मी बोलतोय त्याच्याकडे लक्ष देऊ नका. फक्त एक काम करा, गुगलवर जावा आणि सर्च करा CBSE पॅटर्नचा विषय काय तो, आणि थोडासा अभ्यास करा. CBSE pattern, SSC pattern, खाजगी शाळा आणि सरकारने जी योजना आणली होती यावर्षी CBSE pattern राबवण्यासाठी, त्या पॅटर्नचा फायदा तुम्हाला काय होणार होता, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करा आणि मग तुम्हाला समजेल की या धूर्त राजकारण्यांनी मुद्दामून स्वतःचं राजकारण करण्यासाठी हा विषय पुढे घेतला आणि जाणून बुजून या लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी मराठी मुलांचं आयुष्य बर्बाद केलं. एवढंच सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.